चांगली भाजी उकळून दिली या आता किती आर कुत्रम पा तुम्ही पण असंच शिजवा ना असंच खा भाजी म्हणजे एकच नंबर चव पण असं तुम्हाला वासावरूनच समजत असेल भाजी हो आज मी करणार आहे शवग्याची भाजी अभय काळ्या पद्धतीची आता काळा मसाला आताच वावरातून तोडून आणले आहे तुम्ही पण करा असा मसाला करून खा या असं चिरून चारून घाण काढून घ्यायची अभ्याला घाण राहते या अशा चांगली साळून सुळून घ्यायच्या चिरायच्या त्या आता मसाला भुजवतो बाजतो पाण्यात भिजत घालायच्या म्हणजे मस्त होत्या आदा चांगली चवाला भाजी लागते भाजी चवदार लागते आता पाकशी कशी भाजी होईन एकच नंबर आता मी चुली कांदे भुजत घातले आता कांदे काढायची त्या बाई खोबरं चिरून घेते मिरच्या घेते तुम्ही पण असं ताजा ताजा मसाला करून खाजा शेळ्या मसाल्याला चव नाही राहत दोन तीन कांदे बुजायचे दणक खोबरं मिरच्या मस्त चव बाज लागत भाजी येते तुम्ही करून खा अशीच आता ही ये खोबरं घातलं खोबर खोबर ना चवाला कालवान लागत गटगुट होत मी लय पहिल्यापासूनच खोबरं वापरते ते पासून नाही वापरे पहिल्यापासूनच कालवानाला खोबरं वापरते चौभाज जनके बाज आता या मिरच्या घेऊ राहिले मी हिर्या काही लाल आता या बुजून बुजून घ्यायच्या मस्त आता भाजी बाजीवानार एकच नंबर भाजी वाणार पाय किती खावा हे कालवण असं वाटत मरालोनाच्या वर ही भाजी बना पाणी टाकून घेऊ राहिले मसाला बुजतो मग शिजत घालणार आहे आता खोबरं बुजून घेते मग खोबरं बुजले कमी ते बुजीती पाहात राह तुम्ही आता आता हिज बडी बरं मी टाकी वगळी ते आल मसाला बुजा याच्या हळद बुजून घेणार तुम्ही पण असंच करा

आमच्या धनं टाकली एकदमच्या हळद टाकली आ, या भया असं परतून घ्यायचं चांगलं हळद टाकायची म्हणजे कलर येतो परतून घ्यायचं चांगलं आता मी घेतले या मिरच्या या तया गुजारा टाकणार बरंच थोडं झणझणीत त्या मिरच्या टाकल्या ना थोडं लांब राहायचं त्या उडा त्या फुटाफुट उडा त्या फुटाल्या त्याला मग बुजतो बाजूस आता एकदम बारी शेवग्याची भाजी बरोबर तुम्ही पाहतच राहा आता कशी उशी एकदम चवीला चवमाची चवची भाजीला टाकले कांदे आता हे कांदे मीठे भुज घ्यायचे एका कांदे मिरच्या थोडस तेल टाकून परतून घेतलं मसाल्याला चव राहून त्याला दुधा गाय चांगलं यात आता मसाल्यानं कालोन एकदम भारी होते चवाला बायाच कालोन करून खायच्या आता बाय थोडीशी डाळ टाकी कालवणाला सर येईन घट्ट होईन घट्ट होईन त्याच्यामुळं नाकाळात थोडी टाकायची तेल टाकू बुजायची लाल जरत करून घ्यायची मग चांगले राहते आणि हे सर्व सगळं साहित्य म्हणजे घेतलं ना मसाला बघा एवढ्या पदार्थापासून आजी ताजा ताजा मसाला बनवणार आणि मग तो शेवग्याच्या भाजीसाठी वापरणार आता ते ते तेल तही ठेवली त्यावर तेल टाकीचे तेल टाकलं ते कांदा कुमथिर मसाला टाकणार मुला टाकणार वरून वा दाबणार आता हा दुखत होतं पाच वाटी पत होते ना आता म हात दुखत होतं मिक्सरमध्ये वाटीतील एक कांदा कुमथिर एक चमचा घ्या बात झाला एकच चमचा त्याला चांगलंच परतून घ्यायचा हां बाई या अशा शांगा हां आता शिजाय टाकायच्या लगेच शिजाय टाकून घ्यायचा

टायमर से जाकर होते नाही मला टाइम तर मग कव्हरच ढिंग घेते असं नाही का एकदम आजी खायला भाजी कशी बनवतात एकदम चव किती क खा म्हणजे म्हणजे एकदा खाली तर तुम्हाला नसते आठवण येत राहिना हा आता आजी नि वाफ दाबण्यासाठी पाणी टाकले आणि थाट ठेवणार वाफ दाबले हा लगेचच आता शेंगट्टी गेला पाते राहिले शिलया शिज्या आता या हातात लागेल होतं म्हणून मसाला मिक्सर मध्ये आता पा मसाला पा भाजी एकदम भारी चावालाच म्हणजे एकच नंबर भाजी हो एकच नंबर भाजी आहे तुम्ही पण करून खा असा थोडा जीवाला तराज घ्या भाजून भुजून खोबरं धन हळद मस्त काही असेल तेवढं तुम्हाला काय घालायचं असेल तेवढं तुमच्या आवडीचं का पाकाव खाऊन लहानपणापासून करायची सवयी माईच पद्धत आहे करायची मग तुम्हाला पण सांगते तुम्ही पण करा चव ती बाजीला थोडी जास्त उकळी येऊ द्यायची मग आरत उतरवतो लय गाय गाय नाही उतरायची बाजी पण कारण थोडं दामाना करायचं आता या वेळ ही भाजी आता उकळ्या येऊ असतो उकळ्या अशीच असतो ठुणार मी उकळ्या आल्या का मग उकळून द्या ना गडीभर थोडीशी द्या ना मजी चव येते आरक कुत्र चांगली भाजी उकळून दिली या वेळ आता किती आरक कुत्रम पा तुम्ही पण असंच शिजवाना असेच भाजी म्हणजे एकच नंबर चव पण असं तुम्हाला वासावरूनच समजत असं पा अशी एकच नंबर बाजी जेवाला तुम्ही पण बाळणं करून खा आता पिठं मळायचं चा काम चालू आहे बाजी झाली रे